ए, हट जाओ बे! हट जाओ! हट जाओ बे!
मित्रांनो, आजचा व्हिडिओ बघून सन तुम्हाला हसावे की रडावे हे समजणार नाही आणि तुम्ही जोरजोरात पोट धरून हसणार एवढी मी गॅरंटी देतो. मित्रांनो, झाले असे की एका घोडागाडीवरील मालक न असताना घोडा ते गाडी घेऊन सन जोरात पळत सुटलेला आहे. आपण बघू शकताय की शहराच्या वर्दळीच्या ठिकाणी एका तो घोडा त्या गाडीला घेऊन सन पळत आहे. त्या घोडागाडीचा मालक मोटरसायकलवरती त्या घोडागाडीच्या मागे गाडी पळवतो आहे आणि लोकांना आरोळ्या मारून मारून सांगत आहे की बाजूला हटा, बाजूला हटा, हट जाओ, हट जाओ, असा आरोळ्या मारत तो त्या घोडागाडीच्या मागे पडतो आहे. पण तो घोडा काही त्यांचं म्हणणं ऐकत नाही आहे आणि घोडा त्या गाडीला घेऊन सन जोरात पळत सुटलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघून सन आपल्याला असं वाटत असेल की हा घोडा आता कोणाला अडेल, आता कोणाला धडूस मारेल. पण मित्रांनो, खरी मजा तर व्हिडिओच्या शेवटी आहे. मित्रांनो, हा घोडा घोडागाडीसहित एवढा जोरात पळत सुटलेला आहे, पण कोणालाही धडूस न देता, कोणालाही धक्का न देता हा घोडा घोडागाडी घेऊन सन बरोबर रेल्वे स्टेशनच्या पटरीवरती गेलेला आहे आणि जिथे फाटक आहे रेल्वे स्टेशनचं, त्या ठिकाणी लोकांसोबत, त्यांच्या गाड्यांसोबत हा घोडा गाडीत घेऊन सन थांबलेला आहे आणि त्याचा मालकही तिथे गाडी थांबवतो आणि त्या घोडागाडीवरती चढून सन आपल्या घोड्याला काबीज करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून हसावे की रोळावे हे लोकांना समजत नाही आहे. काहींचं म्हणणं आहे की घोड्याला बक्षीस दिलं पाहिजे, तर काहींचं म्हणणं आहे की रेल्वे प्रशासन घोड्याला बक्षीस देणार आहे, कारण त्याने बरोबर रेल्वे फाटकजवळच घोडा थांबवलेला आहे. अशा संमिश्र प्रतिक्रिया या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.